आता मी कालच आणलं भूट, कायरातून जाऊन आणलं भूट दुकानातून. ते कंपनीच्या कंपन्या एवढ्या फसवेगिरी राहते, दुकानदार दुकानदार एवढे फसवते. हे घेऊन जा, औषध मस्त आहे, ते घेऊन जा, औषध मस्त आहे. आम्ही फवारलं, त्याला शेती नहन तरी आम्ही फवारलं, मस्त. आता गरजेले मोल नाही आता मित्रांनो, अडला हरी गाढवाचे पाय धरी. आता सुमित्रा मला सोबत असती, कशी मला पाणी मानी आणून दिली असती. आता तिथे आता उपाय नाही राहिला, ते गेली आता शेळ्याकडे. जर त्यांनी मासगीन भरलं असेल, त्यातलं पाणी आणतो. जीवन म्हणल्यावर सुख दुःख येतेच. नमस्कार भावा बहिणींनो, कसं काय चाललं आपलं? स्वागत आहे आपले आमच्या एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. भावा बहिणींनो, मी आहो रानामध्ये, फवारणी करासाठी आलो होतो. आता कामाचा एवढा पसारा आहे, कोणतं काम करावं काही सुचतच नाही आपल्याला. फक्त तुम्ही व्हिडिओ संपूर्ण पहा, तुम्हाला दाखवतो आमच्या जीवनात काय चालू आहे. म्हणजे आम्ही एक कात्रीमध्ये सापडलेलो आहे, कोणतं काम करावं काही सुचत नाही आम्हाला. सुमित्रा गेले एका कामाले, बापू गेला एका कामाले, मी आलो एका कामाले, साथ कोणाचीच नाही, वेळच तशी येऊन पडली आत्ता आमच्यावर. तर आता हे बघा, तुम्हाला सांगतो का का आहे कंडिशन, तुम्हाला सांगतो. फक्त व्हिडिओ संपूर्ण पहा, लाईक नाही मारला तरी चालते, फक्त व्हिडिओ संपूर्ण पहा. आणि तुमच्या ज्या मनातल्या शंका आहे त्या मला खाली कमेंटमध्ये लिहा. फक्त व्हिडिओ संपूर्ण पाहत राहा. आता पहिले तुम्हाला दाखवतो, हे बघा मी कुठं आहो. हे बघा, मी आता रानामध्ये आलो, या तलावापाशी मी उभा आहो. आता हे आहे पंप, आलो आता फवारासाठी. आता कंडिशन, आता हे आहे औषधं. आता कंडिशन काय आहे तुम्हाला सांगतो पाहता. तर कोणत्या कारणानं सुमित्रा नाही आली, बापू नाही आला, मी एकटा का आलो, सर्व काही तुम्हाला सांगतो. कारण तर जीवनामध्ये वेळ कधी कधी प्रत्येकावर येते. शेतकऱ्यावर तर काही बोलायचं कामच नाही आणि शेतकऱ्या वाली कोणी नाही, निसर्ग शेतकऱ्याचा वाली नाही आणि शासन नाही ना कोणीच नाही शेतकऱ्याचा वाली असं राहत. आणि गोरगरिबाला कोणी साथ देत नाही, अशी कंडिशन. आता बघा, एवढा रानामध्ये गचाटा होऊन बसला आता. हां, तणनाशक फवारासाठी आलो, पण तणनाशक फवारलं तर पराठी खराब होते, पराठी जळून जाते, लोकांच्या जळत आहे पराठी. आता हे बघा, हे की पराठी पाहता, तणनाशकाने किती खराब झाली कंडिशन या कपाशीची. आता आम्ही काही फवारलं नाही, फवारलंच नाही आम्ही. तर आता कसं आहे, श्रीमंत लोकाले साथ देते, देवही साथ देते, माणसंही साथ देते. आता कसं आहे, या भावाचं कसं तरी हे त्यातून तिकडं कसं तरी निधन झालं, कारण त्याची जागा मोठी आहे, भरपूर जागा आहे. तर आमची 1.5 एकर जागा आहे, कोणी आमच्या येत नाही कामाधामाले. तुमची थोडीशी जागा आहे म्हणते, भाव वाढवा म्हणते, असं तसं लई आता सांगते कंडिशन. आता सांगा गोष्टी. आता सुमित्रा गेली बकऱ्याकडं, म्हणजे काय झालं, गावामध्ये आधार कार्ड अपडेटवाले आले, बापूले पाठवलं आधार कार्ड अपडेट करायसाठी. त्याला काही तेवढं समजत नाही, कुठं का करायचं, कुठं का करायचं, पण ते गेलं एकटंच ते आता. हां, गेलं. हां, आता मग सुमित्रा नगतील, मग आता बकऱ्याकडे जातो म्हणजे आता म्हणे. आता मी एकटा आलो, माझ्याजवळ पान नाही, काही नाही, कोणती शिदोरी नाही, काही नाही.
आता पाणी पिऊन आलो. आता दिवसभर कसं तरी उपाशी राहून ताणीतून काम करतो म्हणलं आणि पळवतो म्हणलं कसं तरी. आता पराठी आता खराब होते का काही होते म्हणलं. बघा, एवढा गचाटा वाढला आता. आता या गचाटा काळाचा कसा आहे, पाणी कसं आहे, दम खात नाही पाणी. भयानक पाऊस पडत आहे. तर पराठी तर खराब झाली म्हणा कचऱ्यानं, पण पराठीवर हे बघा, रोगसुद्धा यायला लागला पराठीवर. आता हे फवाराव का हे फवाराव वरचं, हे आता काही कळून नाही राहिलं मला. आता शेतकऱ्याचं असं राहते बा भावा बहिणींनो, जीवनच तसं आहे. माझंच नाही, प्रत्येक शेतकऱ्याचं जीवन भयानक खडतर राहते. आणि शेतकऱ्याच्या मालाला काही एवढं करूनही पुन्हा भाव काही भेटत नाही शेतकऱ्याच्या मालाले. एवढं कठीण जीवन राहते शेतकऱ्याचं. म्हणून आमचा विदर्भातला शेतकरी आत्महत्या करते याच कारणानं. कापूस लावते आणि जागाच त्याची तशी जाते. आमचं पुन्हा कसं आहे, कोरडवाहू आहे, कापूस लावल्याशिवाय गत्यंतर नाही. बाकी फळबागा नाही लावतात, कोणतं काही नाही लावतात. आमची जागा पुन्हा पहिलंच गोटाळ जमीन आहे, तिथं काही तो आपण सोयाबीन काही लावू शकत नाही. सोयाबीन लावलं तर होतच नाही सोयाबीन आम्हाला, कारण तर वल तुटून जाते, त्यामुळे फायदाच नाही होत मग, फळच नाही पकडत, फळधारणा होत नाही. आता कोणतं करा आणि का करा सांगा आता तुम्ही. आता अशी आता गोष्ट होऊन बसली आता. आता जिकून तिकून बाया भेटल्या त्या काय बायांसुद्धा हे बघा, जवळच जवळच टिपून टाकलं काही काही. अर्ध्या फुटं हे का टिपणं हो का? आता पराठ्या पुन्हा उपडून फेकायची पाळी आहे, कारण आता काहीच लागत नाही, फळं धारणा होत नाही. एक दिवस येतो, एक दिवस उपडायला पराठ्या. आता अशा अनेक गोष्टी आता भावा बहिणीनं का म्हणावं आता, मला काही कळून नाही राहिलं. एकटा का का करू? आणि गोष्ट पुन्हा कशी आहे, फवारणीसाठी लागते शुद्ध पाणी. शुद्ध पाणी आणायचं कुठलं, कोणाला मागायचं शुद्ध पाणी, कोणाला भीक मागायची. आता ह्या तलावामध्ये पाणी आहे, तर पाणी डौर खराब खराब पाणी आहे, गढूळ पाणी आहे. त्या गढूळ पाण्यानं फवारणी केली तर काही फायदाही होत नाही. आपलं तणनाशक फुकट जाते, काही फायदाच नाही राहत त्या तणनाशकाच्या फवारणीचा. आणि पुन्हा गोष्ट कशी आहे, आभाळ झालं बा, आभाळ होऊनच आहे पुन्हा तयार पुन्हा. हां, फवारणी केली, आभाळ, हां, आलं पाणी, पाणी आलं का झालं, फवारणीचा काही फायदा राहतच नाही. नाव ना फुकट, सगळे मुसळ केळात. अशी आता गोष्ट आता शेतकरी आहे. आता तुम्हाला दाखवतो बा, आता ते पाणी कसं आहे, पाणी तर पाणी कसं आहे, नुसतं डौर खराब खराब पाणी आहे. ते पाणी काही फायदा नाही. पाहून घ्या, हे अशा प्रकारे डौर डौर पाणी आहे. असं पाणी फवारून जमते का शेतीला सांगा. आता तिकडं आता जर त्यांनी माजगीन भरलं असेल त्यातलं पाणी आणतो, नसन तर मग हेच पाणी फवारतो. मग आता फायदा हो का न हो, आता का करते कोल्ह्याले मोल गोड. आता गरजेले मोल नाही आता मित्रांनो, अडला हरी गाढवाचे पाय धरी, अशी कंडिशन राहते. आता करायचं का आता? हां, सांगा आता तुम्ही.
आता जीवनामध्ये जे आलं ते करावंच लागते. आता सुमित्रा मला सोबत असती तर कशी मला पाणी मानी आणून दिली असती, पण आता तिथे आता उपाय नाही राहिला. ते गेली आता शेळ्याकडे, जातो म्हणे. आता गेली काय काय काय, जर बापू लवकर झालं सुट्टीमध्ये येतो म्हणे, बापूले शेळ्याकडे पाठवतो म्हणे. पण आता लवकर होते नाही होत का माहीत आता. आता हे बघा, ह्या पराठ्या वाढायला लागल्या. काहून वाढत आहे? भावांनी का ते फवारणी करत येतो, जाणं येणं करते ना फवारणीसाठी, येथून पंप घेऊन जाते पाणी भरू भरू, त्यामुळे पाणी सांडू सोडू यातले पराठे झाली खराब. अशी आता गोष्ट राहते. आता लई आता गोष्टी या शेतकऱ्याचं म्हणलं तर आता खतही द्यायचं आहे. म्हणजे आता एकच डाव खत दिलं, एक डाव झाली फवारणी. हां, आता पुन्हा खत द्यायचं आहे. खत द्यायचं कवा, का करायचं कवा, कोणतं काम करायचं कवा, हे आता कंडिशन होऊन बसली. अनेक कामाचा तगादा आहे. कोणतं कोणतं काम करा, एवढा दिमाग खराब होऊन जाते. पुन्हा यूट्यूब चॅनलचे पुन्हा टेन्शन राहते. पुन्हा यूट्यूबला व्हिडिओ नाही टाकला तर चॅनल खराब होते. हां, आणि व्हिडिओ टाकतो म्हणलं तर पराठी खराब होते, शेती खराब होते. गेल्या वर्षी तसंच झालं. हां, आमचं कुटुंब vlogs हे चॅनल, हां, थोडंसं कामधाम आलं, थोडंसं मी दुर्लक्ष केलं तर पराठी झाली खराब. मग शेवटी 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 पराठी झाली मला खराब म्हणलं, मग मी शेतीकडे थोडंसं लक्ष द्यायला लागलो, यूट्यूब झालं खराब. तेव्हापासून यूट्यूब चॅनल चांगलं चालत नाही, म्हणून व्हिडिओ काढूशाही वाटत नाही आणि व्हिडिओ कोणता टाकूशाही वाटत नाही. अशी आता गोष्ट आहे. यूट्यूबले कंटिन्यू काम पाहिजे, शेतीले कंटिन्यू काम पाहिजे, कोणतं कोणतं काम करावं, अशी आता कंडिशन आहे. यूट्यूब हे चालवाच लागते, शेती पाहाच लागते. कारण ते या 1-1.5 एकराच्या मात्र का होते, हे नावानं नुसतं झाडं झुडच आहे. सावलीनं नावानं एकरभर माल जाते. अर्ध्या एकरात का फाय होणार आहे आणि अर्ध्या एकराच्या भरोश्यावर आपण जगणार आहोत का सांगा आता. अशी आता गोष्ट राहते. आता मग का होणार आहे सांगा तुम्ही आता गोष्ट आता. मग आता सध्या तणनाशक आपण येतं फवारलं नाही, त्यामुळे सध्या थोडंसं पराठी हिरवी कंच आहे, धरून आहे. आणि जर आपण तणनाशकच फवारतो म्हणलं, झालं पण निकालाच लागते कपाशीचा. गचाटा मरते पण कपाशी मरते. पद्धतशीर फवारावं लागते. पण ते पुन्हा असे आपत आहे, हवा आहे, हवा असला आणि फवारलं ते हूड लावून, झाकण लावून, हूड लावून फवारलं, ते पुन्हा भानगड आहे. आता कसं आहे, झाकण लावून आता गोष्ट आठवली आता. आता मी कालच आणलं हूड, कायरातून जाऊन आणलं हूड दुकानातून. ते कंपनीच्या कंपन्या एवढ्या फसवेगिरी राहते, दुकानदार दुकानदार एवढे फसवते, हे घेऊन जा औषध मस्त आहे, ते घेऊन जा औषध मस्त आहे, आम्ही फवारलं, त्याला शेती नसन तरी आम्ही फवारलं, मस्त आहे, खूपच लाग होते, हे घेऊन जा, ते घेऊन जा, नुसतं फोक्या मारायचं काम करते, फसवायचं काम करते. आता हे एक हूड आणलं, एक दुकानामध्ये 100 रुपयाचं, एक दुकानामध्ये 60 रुपयाचं, मी 60वाला आणलं, घरी आणलं, लावता लावता ते बरोबर फिट नाही होय, फिट करता करता गेलं ते त्याच्या आटेत गेले, त्याचे झाले, खतम झालं ते. आता गेलं म्हणून मी एक भावाचं आणलं हूड मागून. आता त्या पंपाला लावून आहे भावाचं आता हूड. आता कसं तरी आता फवारतो म्हणलं, पण आता पाणी का करते का आता?
आता माणसंही मारते, शासनही मारते, निसर्गही मारते आणि लोकही साथ देत नाही गोरगरीबाले. आता करायचं काय आता? बघा कसं भयानक खराब होऊन आहे आमची आता कपाशी आता. म्हणजे बायाच सापडत नाही आता. छोट्या जमिनीवाल्याले बाया नाही येत. हे बघा, के नाही फे नाही. आणि औषध तर औषध असं आणलं का भलतंच आणलं औषध. म्हणजे मरते का नाही का औषध? मरते म्हणे, पण आता का माहीत आता. भावानं दोन वेळे फवारलं, काही फायदा नाही झाला भावाले. शेवटी पराठी झाली खतम त्याची. त्याची पराठी आमच्या पहिल्याची हो, पाय चांगली त्याची होती पराठी, पाय किती फरक आहे पहा आता. हे आमची पराठी किती चांगली आणि ते त्याची पराठी पहा का झाली खराब. हाय पाहून घ्या तुम्ही आता, खतम झाली त्याची पराठी. दोन वेळा फवारलं तणनाशक. पहिली आली मेलच नाही, दुसरी आले निंदून काढलं शेवटी. हे बघा, काल परवापर्यंत हे निंदून काढलं. तिकडल्या पाटीत थोडं तिकडं निंदलं, तिकडं निंदलंच नाही वाटते, तणनाशकच फवारलं म्हणते तिकडं. आता तिकडे पुन्हा खराब आहे का का पराठी. आणि आता हे बघा, यात पुन्हा फवारलं, डबल डबल मारली का का यात फवारणी, मला काही माहीत नाही ही गोष्ट. आणि मी काही नव्हतो फवारणी करते वेळी. परवापर्यंत देऊन दिली फवारणी भावानं. आणि कसं आहे, भावाला थोडीशी आता मोठी शेती आहे, भावानं रोजदार सांगला होता, आमच्या भाऊजीला सांगला रोजदार. आता मी रोजदार सांगावं तर कसं जमन मला? मग रोजदार द्यायला आपल्याला काय नाही आपल्याला, सांगा आता ही गोष्ट. मग आता स्वतः यायला लागते, 1.5 एकर जमीन आहे आपली, पण पटकन होते फवारणी. तर कोणाला किती द्यायचं आणि आपण किती खायचं, अशी आता कंडिशन राहते. आणि दुनिया आता गताळा झाला, फवारल्याशिवाय तर गत्यंतर नाही. तुम्हाला दाखवा म्हणलं, हे आपली हे कैफियत म्हणलं, कसं काय राहते शेतकऱ्याचं जीवन. आणि कोणी कोणी काय म्हणते, हेच दाखवता आणि तेच दाखवता म्हणते. अरे पण दाखवायचं का दाखवायचं? कोणी म्हणते जन्नत दाखवता, कोणी म्हणते जीवनच दाखवता. जेवण दाखवा का जीवन दाखवा? <laughs> सांगा तुम्ही आता. आता आमचं चॅनल कसं आहे, चॅनल आमच्या जीवनाविषयीच राहते. मग आम्ही आमच्या जीवन नाही तर का दाखवू? कोणी म्हणते हे दुःखच दाखवता, कोणी म्हणते हे तर सुखच दाखवता. हां, आपण जीवन म्हणल्यावर सुख दुःख येतेच. मग सर्व दाखवावं लागते जीवनामधलं. जे आहे चालते, जे चालते ते दाखवाच लागते जीवनामध्ये. का कसं नाही दाखवायचं सांगा बरं तुम्ही आता. आता अशी आता गोष्ट आहे ते आता खराब गोष्ट होऊन बसली आता. परवा इकून तिकून घेतल्या, अळ्या मारल्या, फवारून कष्टही टाकली, मेले का पाहू दे अळ्या आता. इथं अळ्या पडल्या होत्या मोठ्याले, बोटा बोटा ठोकळ अळ्या होत्या. फवारून टाकलं, मेले का काका अळ्या. अळ्या मेल्या असन म्हणा, दिसत नाही अळ्या. अळ्या मेल्या असन, दिसत नाही आहे. पण त्या अळ्याबरोबर ते जीवाणू मेले, या खतातले जीवाणू मेले आणि गांडुळं बनले होते, गांडुळंही मेले जा. अशी आता भानगड झाली. त्यामुळे या खताची पावर काही तेवढी फायदेशीर राहत नाही, याची पावर, शेणखताची पावर. येतं आहे का पाहतो आता मी, आहे का पाहतो पाहा आता. हे तर दिसत नाही याच्या अळ्या, हुमणी अळी दिसत नाही आहे. हे बाय, कोणती अळी, अळी नाही वाटतं, काव का किटकुरो. अशी आता गोष्ट आहे आता. म्हणून म्हणतो भावा बहिणीनो, शेतकऱ्याचे जीवन हे असंच राहते. कृपया गरीबाले साथ देत जावा, लाईक करत जावा व्हिडिओले, कमेंटा करून सांगा कसं का वाटते आमचं जीवन. काही हुमणी अळ्या पुन्हा बनल्या का का पाहू दे, दिसत तर नाही म्हणा काही.
आता फवारणी तर आवश्यक आहे, निंदन खुरपणही आवश्यक आहे. आता बनताय वाटते का हे आपलं? गांडूळ बनते का? का गांडूळ बनले पाहिजे, बनू द्या, बनू द्या. आता अशी आता गोष्ट राहते भावा बहिणीनो, शेतकऱ्याचे जीवन भक्कम खराब राहते. सांगा आता तुमचं आता मत काय याविषयी? आता शेतकऱ्या जगाचं कसं, राहायचं कसं, सांगा तुम्ही. आता व्हिडिओ थांबवतो. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. असेच आमच्या गावाकडचे व्लॉग्स पाहण्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार जी सर्वांना.